थांबा.
गिराईक चालू होतं, गाडी आली होती मालाची.
नाही नाही, घटना काय झाली सांगा पहिले. थांबा एक मिनिट.
सूरज भोसले. मी दुकानात गिराईक करत होतो, मालाची पण गाडी आली ती, माल लावत होतो, गिराईक चालू होतं. तेवढ्यात ते अं, आला इथं बाहेर, दोघाला शिव्या दिल्या त्यानं. ती शिव्या दिल्या का काय, आमचं लक्ष नव्हतं तिकडं. ती इथं येऊन उभा राहिला, मग काउंटरला आला. काउंटरला आला आणि मला शिव्या द्यायला लागला. शिव्या द्यायला लागला, तुम्ही माझं नाव का घेतलं? मागच्या तीन सातच्या भांडणात त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती, त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही? आम्ही त्याला म्हणलं, तुझी ओळख नाही काय नाही, तुझं नाव कशाला घेता आम्ही? तू माहीत बी नाही कुठलाही, तुझं नाव कशाला घेता? मग नाव का घेतलं? नाव का घेतलं म्हणून त्यानं फ्रीजवर कोयत्यानं मारलं.
कोण कोण होते त्यामध्ये?
हा.
एकटाच होता का अजून कोण होतं?
नाही, भाऊ आता मी होतो, वडील होते.
आरोपी एकटाच होता का?
आरोपी एकटाच होता. हा, एक जण गाडीवर सोडून गेलतं त्याला कोण, पण ते बी माही- माहीत नाही कोण गेलं.
कुठलं राग काढला होता त्यांना आधीचा काय?
आधी एक मग तीन भांडणं झालती इथं इथं बाहेर भांडणं झालती, ती आपल्या दुकानासमोर झाली ती.